हॅलो बोला अण्णा नाशिक वरून बोलतोय हा म्हटलं परत फोन यायला लागलेच म्हटलं मला त्या पोलीस स्टेशन वरून पुरायचं झालं टाकता मला टॅक्स मॅसेस एक मिनट करा एक मिनट अण्णा अन्न ऐक ना हॅलो पीएस आय खुलते सायबर पोलीस स्टेशन बीड काय दाव आहे पीएस आय कुलते खुलते कुलते नंबर सत्याहत्तर दहा डबल झिरो सध्या तर ते दहा डबल झिरो डबल एक मिनिट सदुसष्ट सोळा सदुसष्ट सोळा चालू तेव्हा हॅलो हा तही वाल्मिकराड बोलतो ते काय ते फोर करायला ते सिल्लर राहत फोरे ते काय घेणार आहेत तिकडे

करायचं एवढं काय मनावर घ्यायचं बाप बसलेले काय तुम्ही म्हणूनच दम धरले आम्ही द्यायचं लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर हा बोल हो चालेल